पावसाळ्याचे दिवस आहे, रस्त्याला मोठे मोठे खड्डे आहेत. गाडी दणकन आदळली की निघतंय हाफ पिनचं काम. तुम्हाला माहिती आहे गाडी कुठं वळती, एक साईडला, उजव्या साईडला. हां, आणि गाडीतनं खाली येतो चाकातनं खडखड खडखड आवाज, म्हणजेच काम कसलं हाफ पिनचं, बरोबर ओळखलं आता. आणि ते गव्हर्नमेंटने रस्त्यावर मारले आहेत मोठे मोठे पट्टे, जाड जाड एक एक सेंटीमीटरचे पट्टे, तर गाडी दान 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 आदळती. पॅसेंजर म्हणतोय काय राव पाळण्यात बसवलंय का, हे असं कुठं असतंय का राव रस्त्यावर?
बैगन.
गव्हर्नमेंटला काय कळत नाही राव. आणि नुकसान कोणाचं होते? आपल्या सामान्य ड्रायव्हर लोकांचं. आपल्यालाच बोकांडी येतोय ना खर्च. मग काय, चला गॅरेजला. की नाही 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 नाही, गॅरेजवर नाही होत हाफ पिनचं काम, टर्नरवाल्याकड. मग चला की आपल्या पुण्यामध्ये दापोडीवाला फेमस आहे ना, चलो. 4-5 दिवस झालं हाफ पिनचं काम निघालं. मी तशीच गाडी चालवत होतो, पण आज काय झालं, जास्तच आवाज यायला लागला गाडीमध्ये. त्याच्यामुळं काय केलं, मी गाडीतलं पॅसेंजर उतरवलं. 400 रुपयाचं भाडं होतं, त्यात पण झिकझिक चालू झाली. त्याच्याकडून अर्धेच पैसे घेतले आणि त्याला गपगुमान जा म्हणलं बाबा दुसऱ्या गाडीने. गाडी पण मीच बुक करून दिली. मग काय करणार, ते लागलं किरकिर करायला, 200च घे आणि 300च घे. त्याच्यामुळं त्याला सोडला आणि थेट गाडी रंगाट करून ताणली बघा दापोडीच्या ब्रिज खाली. आणि तुम्हाला तर माहिती आहे गॅरेजवर काही कामं होत नाही हाफ पिनची, ह्याला स्पेशल माणूस लागतो टर्नरवाला. त्याच्यामुळं मी आलो दापोडीमध्ये साईबाबावाल्याकडे. आता साईबाबावाल्याकडे आल्यामुळं तो म्हणला आधी तुझे स्टड गेलेत कामातून, तू जा आपलं गॅरेजवर आणि स्टडचं काम करून घे. म्हणून मी आलो आता इथं स्टडचं काम करायला. आणि गॅरेजवर आल्यावर पहिलं स्टड खोललं. आता मागचे स्टड तर काही वेल्डिंग नसतात, पण पुढच्या चाकाचे स्टडचे वेल्डिंग असते. त्याच्यामुळं आपल्या गॅरेजवाल्याने ॲक्सेल साईडला काढला. ॲक्सेल साईडला काढल्यानंतर तो म्हणला चारही स्टड तुझे खराब झालेले आहेत, तू पटकन जाऊन घेऊन ये. मी बुंगाट पळालो चालत चालतच. हां मग काय, चालतच पळतात ना बुंगाट. गेलो दुकानावर आणि 4 स्टड घेतले, 4 नट बोल्ट घेतले, त्याचे झाले 90 रुपये. आणि थेट ॲक्सेल घेऊन गाठला आपला चाच्याकडं. चाचा वेल्डिंगवाला, एकच नंबर वेल्डिंग करत होता चाचा. तो पण म्हणला अरे काय मोठे बारीक नटं घेऊन आलाय, जा पटकन चेंज करून आण, सगळे सारखेच आण. चाचा मस्त आपला 60-70 वर्षाचा दिसत होता, पण अनुभव लय दांडगा होता. काय काम करत होता, एकच नंबर, पटापट झटापट झटपट आपलं काम केलं त्यांनी आणि चारही ॲक्सेल बदलून दिले. हे काय काम करतोय म्हातारं, चांगलंच काम करतोय की का. आहा एकच नंबर. दान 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 हातोडा मारला, वेल्डिंग केले, मस्त ग्राइंडर मारला आणि आपले स्टड बाजूला केले, नवीन स्टड टाकले, नटबट टाकले, एकच नंबर. मग थोडा जरा वाकडं तिकडं त्याने बसवलं, पण काय हरकत नाही. वेल्डिंगवाल्या चाच्याने घेतले आपल्याकडून 80 रुपये फक्त. 80 रुपये पण त्या मानाने जास्त आहे का कमी आहे तेच तुम्हीच ठरवा मित्रांनो. मला तर काय जास्त वाटले नाही त्या मानाने, कारण काम बरंच होतं. ग्राइंडर मारणं, स्टड गरम करून काढणं आणि परत बसवणं. चला हरकत नाही. आलोय आपण आता आपल्या गॅरेजवाल्याकडं. थेट उचलला स्टड. अरे बापरे, ॲक्सेल एवढा गरम झाला होता, ॲक्सेल मरणाचा गरम, हातात पण उचललं ना, हात भाजला राव माझा लाका. मग काय, उचलला ॲक्सेल आणि गेलो थेट गॅरेजवाल्याकडं. गॅरेजवाल्याने दिला आपल्याला ॲडजस्ट करून. वाकडा तिकडा बसला होता, पण त्याने ठोकून ठाकून कसा तरी ॲडजस्ट करून दिला. आता आपला तर बसवलं मस्त. आलोय आपण आपल्या गॅरेजवाल्याकडं. त्यांनी दिलं मस्त ॲक्सेल बसवून आपल्याला मित्रांनो. मस्त ब्रेक लायनर त्यांनी साफ करून दिलेत मित्रांनो. एकच नंबर झालंय आपलं आता काम. आता आपण निघणार आहे थेट कुठं तुम्हाला तर माहिती आहे, हाफ पिन गेली ना हा तिकडंच. हा मग चला हाफ पिनवाल्याकडं. हा हा ते पण कसं एकदम फास्टात. हा आता आलो आहे बघा आपण आपल्या हाफ पिनवाल्याकडं. मशीन बघा तुम्ही, ही मशीन कुठं जास्त भेटत नाही, पण हे यांच्याकडे टर्नरवाल्यांकडे ही मशीन असते, गॅरेजवाले ठेवत नाहीत. एकच नंबर मशीन आहे, दान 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 काम करतात राव. एक संगत चार चार रिक्षा लावतात, एक आला दुसरा आला तिसरा आला गे आला. हा पण वेळ लय लागतो तिथं, कारण गाड्यांची ना लाईनच थप्पीच लागलेली असते. हा एक गाडी 450 रुपये हाफ पिन नुसती. हा हा तुम्हाला पॉईंट मारायचा आहे कसला तो आपला ह्याचा कशाचा काय विसरलो. हा थांबा थांबा सांगतो कसला तो आपला हो, तो ग्रीसिंगचा टॅप. मग काय टॅप मारा लागतो ना, पहिल्याच्या गाड्यासारखे नाही, आता नवीन गाड्यांना टॅप दिले नाही ना कंपनी. मग काय आता नवीन 150 रुपयाचा टॅप मारावा लागतो. मी तर आधीच मारून घेतला होता, तुम्ही पण मारून घेऊ शकता, कारण ग्रीसिंग आतमध्ये जातं ना पूर्ण. मग काय टेन्शन येत नाही गाडीचं, काय गाडी काय खराब होत नाही लवकर आपली. चला आता ह्यो कसा म्हणतोय बाहुबली. हा एक नंबर बाहुबलीवाने त्यांनी काम केलेलं आहे, मस्त दाबून दाबून आपला ॲक्सेल बाजूला केलेलं आहे, ॲक्सेल बाजूला झालेलं आहे. आता दुसरा आला, आता दुसरा ठाकठूक ठाकठूक करून एक्सेल बाजूला काढतोय बघा कसा काढला का नाही दानक्यात, एकच नंबर. हा काम झालं आहे आपलं मस्त. आता दुसरा नवीन ॲक्सेल बसवायचा आहे. आता दुसऱ्याने घेतली आपली हाफ पिन, आता तो हाफ पिन बाजूला करणार आहे. ठाकठूक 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 ठोकून काढली त्यांनी बाजूला फायनली. आता आपली हाफ पिन बाहेर निघलेली, आता आपल्याला नवीन हाफ पिन बसवायची. तो गेला आहे आतमध्ये आता घ्यायला, आता हाफ पिन घेणार आहे आणि आपली बसवणार आहे. आणि आपली गाडी दानक्यात झाली ना चालू राव. एका साईडला लय गाडी ओढत होती राव, पार हात आहे ना गळ्यात यायची पाळी आली होती. काय करणार राव, हातच एवढा दुखत होता ना.